राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसात मिळणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दोन हजार पाचशे कोटी मिळणार आहेत. तसंच कर्जमाफी विषय माझा नसून याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेणार असल्याचं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे.
सभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की एकतीस मार्चपर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक चार पाच दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
कर्जमाफीचं काय स्टेटस आहे? अजित पवारांनी स्पष्ट केले की कर्जमाफी.
नाही, ते तो विषय माझ्या लेवलचा नाही आहे, तो विषय राज्य पातळीवरचा आहे. ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेऊ.
नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी इथे समोर आली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबविली जात आहे व सध्या आता वेगवेगळ्या जी आरमधून आपल्याला माहिती सुद्धा भेटत आहे की वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्याचे जे पैसे वितरणचं काम सुरू आहे व पैसे सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. नमो शेतकरी योजना असो किंवा जे संजय गांधी निराधार योजना असो, अशा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्याचे शासन निर्णय सुद्धा येत आहेत. तर आता शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जी पीक पीक विमा योजना आहे त्याच्यासाठी आता मंजुरी दिली आहे व त्याच्यासाठी शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे असे पाच ते सहा जी आर नवीन आलेले आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रबी दोन हजार बावीस तेवीस यासाठी एक जी आर आहे. त्यानंतर इथे पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीस व रबी हंगामा दोन हजार तेवीस चोवीस मधील विमा कंपन्यांकडून राज्य शासनास प्राप्त होणारी अपेक्षित परतावा रक्कमसाठी एक आहे. त्यानंतर रबी हंगामा दोन हजार चोवीस पंचवीस साठी आहे. त्यानंतर इथे पीक विमा योजनेअंतर्गत रबी हंगामा दोन हजार चोवीस पंचवीस साठी राज्य हिस्सा पीक विमा असे वेगवेगळे पाच ते सहा जी आर आले आहेत. याबद्दल आपण सविस्तरपणे संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. शासन निर्णय काय तुम्ही पाहू शकता इथे प्रधानमंत्री शासन निर्णय काय तुम्ही पाहू शकता. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रबी दोन हजार बावीस तेवीस यासाठी आता राज्य शासनाच्या एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करायची रक्कम दिलेली आहे. वितरित करण्याबाबत हा जी आर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आलेला आहे. प्रस्तावना मांडलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार बावीस व रबी हंगामा दोन हजार बावीस तेवीस शासन निर्णय आलेला आहे. दिनांक एक सात दोन हजार बावीस भारतीय कृषी विमा company I C I C I Lombard general insurance company limited बजाजसाठी आहे, general insurance H D F सीसाठी आहे. तरी ते कंपनीला इथे शासन निर्णय सुद्धा देण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय काय आहे तुम्ही पाहू शकता इथे. ही सर्व लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, एकदा नक्कीच तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तर निधीचे वितरण किती झालेलं आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे अजून एक जी आर आहे ते आपण पाहून घेऊया. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीस व रबी हंगामात दोन हजार तेवीस चोवीस मधील विमा कंपन्यांकडून राज्य शासनास प्राप्त होणारी अपेक्षित परतावना रक्कम तसेच खरीप दोन हजार तेवीस मधील नाकारलेल्या अर्जाचा जमा शेतकरी हिस्सा विमा हप्ता रक्कम समायोजित करण्यास मान्यता देण्याबाबत हा जी आर आहे. इथे पूर्ण महाराष्ट्र शासनांतर्गत सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर वितरित करण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रस्तावना मांडलेली आहेत बघा. सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक दोन अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामात दोन हजार तेवीस ते रबी हंगामात दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतीय कृषी विमा कंपनी, इथे कंपनीचे नावं दिलेले आहेत संपूर्ण, हे निर्णय शासन निर्णय राबविण्यात येत आहे सांगितलेला आहे. व इथे पूर्ण माहिती दिलेली आहे, किती कोटींची निधी देण्यात आलेली आहे ही संपूर्ण माहिती या जी आर मध्ये दिलेला आहे. त्यानंतर इथे उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान रक्कम किती आहे हे सुद्धा या टेबलमध्ये दिलेलं आहे. शासन निर्णय काय आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी व कृषी आयुक्तालयाची विनंती यांचा विचार करत सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत आयुक्तालय स्तरावरील प्राप्त झालेली व होणारी संभाव्य अपेक्षित अंतरिम परतावा रक्कम दिलेली आहे. इथे ही संपूर्ण माहिती इथे या जी आर मध्ये दिलेली आहे. त्यानंतर जे तिसरं शासन निर्णय आहे ते आहे सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रबी हंगामात दोन हजार चोवीस पंचवीस साठी राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अग्रिम रक्कम इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत हा पीक विमा कंपनीत वितरण करण्याबाबत हा जी आर आहे. त्यानंतर अजून एक जी आर आला आहे, तो आहे सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रबी हंगामात दोन हजार चोवीस पंचवीस साठी राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अग्रिम रक्कम इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणारे पीक विमा कंपनी वितरित करण्याबाबत एक जी आर आहे. त्यानंतर रबी हंगामात दोन हजार चोवीस पंचवीस शेतकरी हिस्सा विमा हप्ते हप्त्यापोटी रक्कम याच्यासाठी एक जी आर आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट आहे शेतकरी बांधवांसाठी, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ही सर्व लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, एकदा नक्कीच चेक करून घ्यायचं आहे. काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.